सर्वांना विनंती आहे.
संध्याकाळी सर सोलापूरचे डॉक्टर प्रभाकर.
पडल्याशिवाय राहणार नाही. तुळजापूर मतदारसंघामध्ये, धाराशिव आपल्या बहात्तर गावामध्ये मधुकरराव चव्हाण साहेबांसारखा खंबीर पहलवान या पाटील घराण्याला, पद्मश्री पाटील आणि राधा पाटील घराण्यांना पन्नास वर्ष ज्याने दंड थोपटलेले आहेत, हाच बहात्तर माणूस आज तुमच्या आमच्या पुढे यांचा.
आज मौजे येवती, तालुका धाराशिव, vidhansabha मतदारसंघ तुळजापूर, येवती येथे काँग्रेस पक्षाचा कार्यकर्त्यांशी संवाद मेळावा राज्याचे माजी महामं माजी मंत्री, परिवहन मंत्री माननीय मधुकररावजी चव्हाण साहेब यांच्या अध्यक्षतेखाली उपस्थित केला होता. आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप असं होतं की येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेसाठी परत नव्वद वर्षाच्या तरुणांनी म्हणजे माननीय मधुकररावजी चव्हाण साहेबांनी दंड थोपटलेले आहेत. दंड थोपटले तर असं का म्हणतोय, तर तो नव्वद वर्षाचा पैलवान गेली साठ वर्ष या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाची धुरा वाहत आहेत. आमच्यासारखे शेकडो कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी उभे आहेत. आजचा हा कार्यक्रम कोण जिल्हा परिषद मतदारसंघ त्याचबरोबर परिसरातील काही लोकांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते आमचे मित्र हनुमंतजी पवार यांनी बरीचसं परिश्रम घेतलं. त्याचबरोबर ग्रामपंचायत येवती बालाजी उबाले, त्याचबरोबर कोंड असेल, भंडारवाडी कोंड असेल, भंडारवाडी असेल, टाकळे असेल, येवती असेल, वाणेवाडी असेल, डकवाडी असेल, हिंगजवाडी असेल, कोळेवाडी असेल, रामोडी असेल, या सर्व गावांनी इथे उपस्थिती दाखवून मान्य मधुकररावजी चव्हाण साहेबांच्या पाठीमागं शंभर टक्के जास्त मतं देऊन आम्ही परत तुम्हाला विधानसभेमध्ये पाठवू अशी शपथ घेतलेली आहे. आजचा हा कार्यक्रम मतदारसंघातील सर्वांनी आयोजित केला आणि साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही परत उभं राहावं, ज्या ज्या विकासामध्ये खंड पडलेला आहे तो विकास करण्यासाठी आपली या मतदारसंघाला आवश्यकता आहे आणि आपणच या मतदारसंघाचा परत विसा विकास करू शकता. या दिशा आणि दशा संपलेल्या राजकारणाला आपल्यासारख्या भीष्माचार्याची गरज आहे आणि आपण परत या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करावं अशी आम्ही त्यांना सर्वांनी त्यांना विनंती केली आणि साहेबांनी ती मान्य करून येणाऱ्या विधानसभेमध्ये साहेब उमेदवार म्हणून आपल्याला दिसतील आणि आपण सर्वांनी त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं वचन दिलं. त्या त्यासाठी मी तुमचा सर्वांचा आभारी आहे.
आज काय पक्षप्रवेश झाले काय?
आमचेच जुने सहकारी मान्य तालुका सॉरी जिल्हा उपाध्यक्ष मान्य लक्ष्मणदास सरडे ज्यांनी दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा या कार्यकालामध्ये संजय गांधी श्रावणबाळचं जिल तालुक्याचं तालुका अध्यक्षपद भूषवलं. त्यांच्या कार्यकालामध्ये माननीय चव्हाण साहेबांच्या कार्यकालात सोळा हजार संजय गांधी श्रावणबाळच्या लोकांना आधार दिला. त्यांच्या आमच्या काँग्रेसमधील काही सुंदोपसुंदीमुळे साहेब दादांनी आमचे माजी तालुका अध्यक्ष रोहितजी पडवळ, अशोकजी शिंदे, मुकुंदजी पाटील या काही लोकांनी दुसऱ्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. परंतु त्यांना या कार्यकालामध्ये जी मिळे मिळालेली वागणूक आहे ती दुय्यम असल्यामुळं त्यांनी सांगितलं की आपलं ते सोनं, जुनं ते सोनं, आपण आपल्या आपल्या घरी जावं आणि परत काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी आज प्रवेश केलेला आहे.